गजर हरिनामाचा असतो. गजरात एक ध्यान आहे, गजरात एक फिलॉसॉफी आहे, गजरात एक शांतता आहे. गजर करणे म्हणजे दंगा करणे असं आपण म्हणत नाही, गजर करणे म्हणजे नामस्मरण करण्यासारखंच आहे. पण डंका हा मुद्दाम त्याने ते इंटरेस्टिंग भाग त्यातला असा केला की डंका म्हणजे प्रत्येक वेळेला एकच विठुरायाची एक बाजू तुम्ही बघितलीत, पण दुसरी बाजू डंक्याची जी बाजू आहे किंवा त्याच्या ताकदीची जी बाजू आहे, शक्तीची जी बाजू आहे, त्याचं रिप्रेझेंटेशन आहे, म्हणून सिनेमाचं नाव डंका हरिनामाचा.
म्हणून ती गाणी सुद्धा गणपती स्टाईलनीच केली.
हा, म्हणजे जोरदार केली ती. फार भक्तिभावाच्या स्वरूपात किंवा भक्ती संगीताच्या स्वरूपातली गाणी नाहीत, तर त्याला एक अत्यंत वेगळी एनर्जी आहे. सो ते विचारपूर्वक केलेलं आहे. म्हणजे मुद्दाम असं हरिनामाचा छोटा करणं वगैरे असा काही आमचा हेतू नाही.
चित्रपटात
पहिलं गाणं जे पाहिलं, पहिलं गाणं पाहिलं, ते लक्षात आलं की पुढच्या विधानसभेला गाजणार.
हो, हो. हो.
आणि हरिनामाचा जो आहे, चित्रपटाचं नाव डंका आहे आणि it's more of a tagline किंवा तसं आहे ना, त्या टाईपचं ते आहे डंका हरिनामाचं.
चित्रपटात नायिकेला स्थान आहे का? चित्रपटात नायिकेला स्थान आहे का?
चित्रीकरण आम्ही वाईला केलेलं आहे, त्याच्यानंतर गोव्याला शूट केलेलं आहे. बऱ्यापैकी मोठा पॅच गोव्यामध्ये. युजली मराठी सिनेमे लंडनला खूप होत होते, सो त्याच्यामुळे आम्ही असं डिसिजन घेतलं होतं. आम्ही लंडनला गेलो होतो, फ्रँकली स्पीकिंग आम्ही लंडनला गेलो होतो. लंडनला रेकी केली मी आणि माझ्या प्रोड्युसर्सनी, आणि तिथे डिसिजन असं झालं की नको लंडन का, म्हणजे आपल्या भारतातच एवढे मोठे मोठे चांगले चांगले प्रेक्षणीय स्थळ आहेत, ते जरा एक्सप्लोर करूया आणि गोव्याला जाऊया. सो गोव्याची रेकी झाली, सगळे शॉर्ट्स व्यवस्थित तिथे बसले आणि मग डिसिजन झालं की आपण गोव्याला करूया. थोडा वेगळा फ्लेवर मराठी ऑडियन्सला बघावा, म्हणजे लोकांनी बघावा आता. तर त्या पॉईंट ऑफ व्ह्यूने मी गोव्यामध्ये शूट केलं. काही पुण्यामध्ये झालं आहे, काही हायवेजवरती शूट केलेलं आहे. तर बऱ्यापैकी म्हणजे असं म्हणता येईल की ही खूप कॅनव्हास वाईज खूप मोठी फिल्म आहे मराठीमध्ये माझ्यासाठी तरी. आता ते लोक डिसाईड करतील की ही मोठी आहे की नाही आहे.
पण पंढरीची वारी झाला होता सर अगोदर, ते 80-90च्या दशकात तुम्ही म्हटलं, पुण्यात आता वारी झाली, तर त्याच्यातला काही वेगळा अनुभव कारण रिअलमध्ये कलाकार ओळखले जातील तसं कसं तुम्ही शूट केलं, म्हणजे काही जे पुण्यातल्या वारीमध्ये काही शूट केलं का?
नाही, नाही, वारीमध्ये काही शूट नाही.
नाही, वारी नाहीच आहे चित्रपटामध्ये.
मला असं म्हणायचं होतं की चित्रपट तुम्ही कमर्शियल म्हणता, मग याच्यामध्ये नायिकेला स्थान आहे का?
आज का नाही?
ह्याच्यामध्ये नायिकेंनाच स्थान आहे खरं तर.
कॅनडाला गेले.
रसिका सुनील कॅनडामध्ये आहे, आम्ही कॅनडा विठ्ठल, ती कॅनडामध्ये, आम्ही कानडू विठ्ठलाची भक्ती करत बसतो. ठीक आहे, पण
प्रियदर्शन, तुझं आतापर्यंत जे कॉमेडी जॉनरचा हातखंडा जो आहे, तर त्याच्यामध्ये तुला कितपत वाव आहे, किंवा किरणचं पण की ग्रे शेड म्हणल्यावरती त्याचा चेहरा आहे समोर.
हां, म्हणजे आता जर तुम्ही थोडंसं नीट बघितलं तर ह्याच्या आधी गोदावरी आला, त्याच्यात काही तशी काही माझी काही विनोदी भूमिका नव्हती. याच्या आधी आत्ता जस्ट शक्तिमान येऊन गेला, त्याच्यात पण काही विनोदी गंभीर प्रकृतीच्या भूमिका होत्या. किंवा हम्पी येऊन गेला, त्यात काही असं काही ग्रेट विनोदी नव्हतं. मी बऱ्याच दिवसांनी उलट थोडंसं कॉमिकच्या जवळ जाणारं कॅरेक्टर केलेलं आहे.
म्हणजे तिघ मित्रांचे तुम्ही रिलेशन त्याच्यावरनं म्हणलं की असे काही तुमचे पैलू दाखवलेत का त्याच्यात?
हो, आहेत ना, ऑफकोर्स. चांगला प्रश्न आहे. कारण असं आहे की सिनेमा जेव्हा आपण करतो तेव्हा एकाच पद्धतीची एकाच स्टाईलची तीन कॅरेक्टर्स झाली तर ते भयंकर मोनोटोनस वाटेल. म्हणून मी म्हटलं कॅरेक्टर म्हणून, माणूस म्हणून मी चित्रपटात फार बरा माणूस नाही आहे, तो हळूहळू होतो, मी हळूहळू बरा माणूस होतो, पण ते होताना जो ओघाने विनोद निर्माण होतो तो आहे चित्रपटात. आम्ही कॅरेक्टर्स म्हणून काहीतरी विनोदी करायला जातोय असं नाही आहे सिनेमामध्ये, 100%.
धार्मिक चित्रपटांचा
म्हणजे आता ही मूर्ती जी चोरी झालेली.
एक मिनिट. हां,
ठरवून केलेली काही कॉमेडी नाही, सिच्युएशनल सगळी कॉमेडी होते. आणि जसं तुम्ही म्हणाला की ग्रे शेड, ग्रे शेड, अर्थात आत्तापर्यंत जी काही माझी कामं बाहेर आली आहेत ती सगळी ग्रे शेडमध्ये आली आहेत. आणि माझ्या चेहऱ्याकडे बघितल्यानंतर लोकांना असंच वाटायचं की हा विलन, ग्रे शेड वगैरे, याला काहीतरी चेहऱ्यामध्ये वेगळं वाटलं माझ्या, आणि ते माणूस सोडून मी काहीतरी वेगळं करण्याचा प्रयत्न केला आहे. आणि कम्प्लिटली तुम्हाला दिसेल सिनेमामध्ये हे काहीतरी वेगळं कॅरेक्टर आहे. आणि होपफुली जेव्हा आपण पुढच्या प्रमोशनला भेटू तेव्हा हा प्रश्न कदाचित विरघळून गेलेला असेल तेव्हा.
मराठी चित्रपटाचा जो प्रेक्षक वर्ग आहे तो लिमिटेड असतो. मग तुम्ही असं विठुरायाची मूर्ती आणि त्या मूर्तीच्या आजूबाजूला रेंगाळणारी स्टोरी दाखवायचं काय म्हणजे नेमकं की
सुरुवात स्टार्टिंगला काय बोलले तुम्ही, मला ऐकू नाही आलं.
म्हणजे धार्मिक चित्रपट असेल किंवा भक्तिमय.
हां, नाही, मला फ्रँकली स्पीकिंग तुम्हाला क्लिअरली सांगायचं आहे की मी आत्ताही याच्या आधी आणि याच्यानंतरही फक्त कमर्शियल सिनेमे बनवणार, जे दणदणीत कमर्शियल असले पाहिजे, जे व्यावसायिक सिनेमे असणार, लोकांना आवडले पाहिजे, एंटरटेनमेंट झालं पाहिजे. जसं बाहेर साऊथमध्ये माझं पर्सनली अशी इच्छा आहे की साऊथमध्ये जसं ज्या लेवलनी लोक थिएटर्सला जातात, दंगा घालतात, एन्जॉय करतात, थिएटर तोडून टाकतात अख्खं, <laughs> तसं माझी इच्छा आहे की मराठी लोकांनी पण असे सिनेमे हळूहळू म्हणजे पुढे यावे आणि अशा टाईपचे सिनेमे जे लार्जर दॅन लाईफ आहेत आणि म्हणजे असं म्हणता येईल की गूज बम्प्स जसे येतात तसे सिनेमे, तसे मोमेंट्स, तसे हाय पॉईंट्स, अशा लेवलचे सिनेमे मी बनवायचा प्रयत्न करतो आहे ते इथे. आणि प्रायोरिटी हेच आहे की लोकांचं एंटरटेनमेंट झालं पाहिजे. आज लोकांनी थिएटरमध्ये गेल्यावरती त्यांचे पैसे वसूल झाले पाहिजेत आणि लोकांनी थिएटरमध्ये सिनेमा बघितल्यावरती बाहेर निघून हे म्हटलं पाहिजे की अरे मस्त सिनेमा होता, आणि चार लोकांना म्हटलं पाहिजे जाऊन सिनेमा बघा, एन्जॉय करा.